तूने उस दिन पूछा था ना, इससे ज्यादा चाहता हूं जब तू था मेरे पास, मेरे लिए सबसे कीमती तू है।
तेरे बगैर जिंदगी क्या है।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण व्ही एन कोडवरती बनवलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओ तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, चला लगेच जरा न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर तुम्हाला व्ही एन ॲप्लिकेशन जे आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता व्ही एनमध्ये आल्याच्या नंतर जो काही तुम्हाला वरती साईडला स्कॅनरचा ऑप्शन भेटून जाईल, त्या स्कॅनरवरती टच करून घ्यायचं. स्कॅनरवरती आल्याच्या नंतर वरच्या कोपऱ्यामध्ये एक गॅलरीचा ऑप्शन भेटून जाईल. गॅलरीवरती यायचं आहे. गॅलरीवरती आल्याच्या नंतर मी जे काय मटेरियलमध्ये तुम्हाला vn code दिलेला आहे तो तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि तो vn code simple इथे ॲड करून घ्यायचा आहे. vn code add केल्याच्या नंतर आपलं जे टेम्पलेट आहे तुमच्यासमोर येऊन जाईल. तुम्ही इथे प्ले करून बघू शकताय. खाली तुम्हाला यूज टेम्पलेटचा ऑप्शन बघायला भेटून जाईल, त्यावरती टच करायचं आहे. यूज टेम्पलेटवरती आल्याच्या नंतर जो कुठलाही तुमचा फोटो इथे ॲड करायचा आहे तो फोटो एक वेळेस सिलेक्ट करून घ्यायचा, नंतर रिप्लेसवरती टच करून घ्यायचं आहे. आता रिप्लेसवर टच केल्याच्या नंतर खाली नेक्स्टला टच करून नेक्स्टवरती आल्याच्या नंतर आपला जो व्हिडिओ आहे तुमच्यासमोर येऊन जाईल. म्हणजे आपला जो व्हिडिओ आहे बनवून रेडी होऊन जाईल डायरेक्टच. सिम्पली तुम्हाला वरी शेअरवरती टच करून घ्यायचं आहे आणि स्क्रीनवरती जशा प्रकारे तुम्हाला सेटिंग दिसते अशा प्रकारची सेटिंग ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे.